नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण बनवली आहे kothimbir wadi. सो kothimbir wadi मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे, टेस्टी झालेली आहे आणि गरमागरम kothimbir wadi खाण्यामध्ये ना काहीतरी औरच मजा आहे. आणि याच्यासोबत मी बनवलेली आहे पुदिनाची चटणी. सो तीसुद्धा कशी बनवायची तीसुद्धा आपण व्हिडिओच्या एंडला बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ आपल्याला पूर्ण बघायचा आहे. आणि घरातल्यांना खाऊ घातल्यावर रिप्लायसुद्धा खूप छान आले की छानच झाली आहे kothimbir wadi. एक खायची तिथे त्याऐवजी दोन चार अधिक खाल्लेले आहेत. तर ही बघा कटिंग वगैरे अशा पद्धतीने आपण केलेली आहे, सहजतेने कापली जाणारी अशी छान अशी kothimbir wadi आपली रेडी झालेली आहे. पण ती कशी बनवायची तर आपण ती बघणार आहोत. त्यासाठी बघा हा व्हिडिओ आपल्याला पूर्ण बघायचा आहे आणि आवडली असेल व्हिडिओ तर व्हिडिओला सबस्क्राईब मात्र करायचं आहे. kothimbir wadi म्हटलं की आपल्या सर्वात पहिले मेन इन्ग्रेडियंट काय असणार आहे तो म्हणजे कोथिंबीर. तो कोथिंबीर मी अशा प्रकारे डायरेक्ट कापून घेतलेली आहे, वेळ वाचावा म्हणून मी निवडत बसलेली नाहीये. खालचा भाग जो आहे तो वेगळा करून घेतलेला आहे आणि पुढचा जो भाग आहे त्याला आपण धुवून स्वच्छ करून त्याच्यामध्ये वेगळा काही पाला असेल तर त्याला निवडून अशा प्रकारे घेणार आहोत आणि नंतर मग पाण्याने आपण याला स्वच्छपणे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. सो दोन तीन तांबे मी मस्त पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आपल्याला हे धुवून घ्यायचे, कारण कोथिंबीरला भरपूर चिखल किंवा माती लागलेली असते. सो ती धुवून घेणं फार गरजेचं आहे. आता मी तुम्हाला जराशी कोथिंबीर वरती उचलून दाखवते थोड्या वेळाने, तर बघा की पाण्याचा कलर कसा झालेला आहे, त्याच्यावरनं आपण समजायचं की याला किती माती लागलेली असते. हे बघा, त्यामुळे कोथिंबीर धुवून घेणं फार गरजेचं आहे. असे दोन ते तीन पाण्यामध्ये मी धुवून घेतलेली आणि आता आपल्याला घ्यायची कटिंग करून. खूप बारीक कट करायची गरज नाही आहे आपल्याला, तर आपल्याला अगदी रफली चॉप्ड करायची आहे. तर पूर्ण कोथिंबीर जेवढी मला वडी बनवायची, जवळजवळ दोन ते अडीच वाटी कोथिंबीर भरेल एवढी मी कोथिंबीर घेतलेली होती आणि त्याच प्रमाणामध्ये आपल्याला पीठ घ्यायचे, ते कसे घ्यायचे ते आपण बघणार आहोत. तर कोथिंबीर झालेली आहे आपली कापून. आता आपण एक पातेलं घेऊया आणि त्याच्यामध्ये ही सगळी कोथिंबीर सर्वात प्रथम घेऊया. याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आता पिठं. पहिलं येणार आहे आपलं besan peeth. तर besan peeth मी जवळजवळ आपण जर वाटीमध्ये मोजलं तर मी जवळजवळ तीन वाटी मी besan peeth घेतलेलं आहे. याच्यामध्ये जवळजवळ अर्धी वाटी मी घेणार आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे थोडासा कुरकुरीतपणा येतो. हे आपला साधा मसाला आहे घरचा भाजीचा, तो पाऊण चमचा टाकलेला आहे, हळद टाकली आहे, हिंग टाकलं आहे. याच्यामध्ये टाकायची आपल्याला धणा पावडर जवळजवळ पाऊण ते एक चमचा, जिरे पावडर पाऊण ते एक चमचा, याच्यामध्ये मीठ टाकलेले, थोडासा कलर छान यावा म्हणून मी काश्मीर रेड चिलीसुद्धा पावडर याच्यामध्ये टाकलेली आहे. हा आहे आपला चिंचेचा कोळ, चिंच भिजत घातलेली आहे आणि एक साईडला मी ह्याच्यामध्ये थोडंसं तेलही टाकले आणि प्लस आपल्याला ज्याच्यामध्ये वडी वाफवायची आहे त्याला मी तेल लावून घेते खालच्या साईडला, म्हणजे वडी त्याच्यावरती चिकटणार नाही. आपण ना वडी अशी पूर्णपणे थापणार नाही आहोत, तर आपण लोंडी बनवणार आहोत त्याची कोथिंबीर वडीची. तर तेल लावून प्लेट ठेवूया साईडला आणि हा जो चिंचेचा कोळ आहे मी आता चिंच अशी चुरून घेते आणि त्याचं पाणी वेगळं काढते आणि त्याचा चोथा वेगळा काढून टाकायचा आहे. हे झालेलं आहे आपलं पाणी तयार चिंचेचं. ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गूळ. तर गुळाचं प्रमाण सुद्धा थोडंसं जास्त ठेवायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये जवळजवळ बघा एवढं गूळ घेतलेलं आहे मी.
आणि हा गूळसुद्धा मी ह्याच्यामध्ये ह्या पाण्यामध्ये चुरून घेते, का तर एकदम मी जर गूळ असा डायरेक्ट टाकला तर तो त्याच्यामध्ये मिक्स होणार नाहीये, म्हणून पाण्यामध्ये आधी मिक्स करून घेतला आणि मग नंतर ते पाणी चिंचेचं आणि गुळाचं हे मी पिठामध्ये ओतलं आहे. आता सगळे इन्ग्रेडियंट आपले टाकून झालेले आहेत. याच्यामध्ये फक्त एकच इन्ग्रेडियंट बाकी आहे, तो म्हणजे थोड्या वेळाने सांगते. आधी आपण पीठ घेऊया मिक्स करून. ह्याच्यामध्ये पाणी टाकताना मात्र सावधान, कारण जास्त जर पाणी पडलं तर तुम्हाला पीठ besan peeth टाकण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय राहत नाही आणि खूप पीठ पीठ असेल तर वडी काही चांगली लागत नाही. त्यामुळे आधी आपल्याला त्याच पाण्यामध्ये म्हणजे आपण जे चिंचेचं पाणी टाकले त्या पाण्यामध्ये आणि कोथिंबीरला सुद्धा थोडंसं पाणी सुटतं त्याप्रमाणे आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचे. जेवढं लागेल त्याप्रमाणे अगदी थोडं थोडं पाणी टाकून मग आपल्याला त्याचा एक गोळा तयार करायचा आहे. तर आता मी अगदी हातावरती पाणी घेतलं होतं आणि एक गोळा तयार केला होता आणि लागलं तर मग आपण थोडंसं पाणी अजून ॲड करणार आहोत. कोथिंबीर वडी चवीला अतिशय सुंदर आणि प्लस आळूवडीपेक्षा याला थोडीशी मेहनत माझ्या मते कमी लागते आणि पटकन होते. नवीन नवखं जरी असेल कोणी तरी त्याला पटकन जमते. तर पाणी मी थोडंसं अजून ॲड केलेलं आहे आणि एक गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर लोंढी वडी बनवते मी याची, त्याच्यामुळे आपण गोळा तयार होईल एवढंच कडक ठेवलं आहे. जर तुम्ही थापणार असेल तर याच्यामध्ये थोडं पाणी एक्स्ट्रा आलं तरी चालेल. आता वडी छान जरा खुसखुशीत व्हावी, खूप जड अशी खाताना घशावर बसू नये म्हणून मी थोडासा सोड्याचा वापर केला आहे. हा सुद्धा एक मेन इन्ग्रेडियंट आहे, त्याच्यामुळे वडी आपली छान होणार आहे, खुसखुशीत होणार आहे आणि खाताना घशाच्या इथे बसणार नाही. तर याच्यामध्ये अगदी किंचित म्हणजे खूप जास्त प्रमाणात नाही, अगदी हाफ टीस्पून एवढाच आपल्याला सोडा टाकायचा आहे आणि मग आपल्याला करून घ्यायच्या आहेत लोंढ्या. सो याच्या जवळजवळ दोन लोंढ्या तयार होतील. तर अशा प्रकारे बघा मी करून घेते लोंढी आणि त्या आपल्याला प्लेटवरती ठेवून द्यायचे. अगदी सोपी पद्धत आहे, पटकन होणारी आहे आणि खूप काही वेळ लागत नाही. अगदी नाश्त्यासाठी आपण कोथिंबीर वडी खाऊ शकतो. प्लस या करून ठेवल्या तर आपल्याला एक दोन दिवस आपण फ्रीजमध्ये ठेवल्या तरी आपण थोड्या थोड्या घेऊन तळून सुद्धा आपण जेवणावरती खाऊ शकतो. जर गोळा करताना अशा प्रकारे पीठ जर आपल्या हाताला चिटकत असेल तर मग आपल्याला काय करायचंय, तर थोडंसं तुम्ही तेल हातावरती घेऊ शकता हे अशा प्रकारे आणि मग ते गोळ्याला थोडंसं चोळलं तर ते पीठ जे आहे ते हाताला सतत चिटकत राहणार नाही आणि छान असे आपली लोंढी तयार होईल. तर हे अशा प्रकारे आपली लोंढी दोन झालेले आहेत तयार आणि हे बघा अतिशय सुंदर. आता सोडा टाकल्यामुळे हे किंचित आपल्याला फुगणार आहे वडी शिजल्यानंतर. पाणी तापत ठेवलेले, वडी आपल्याला सर्वात प्रथम वाफवायची आहे. जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं ही वडी शिजायला आपल्याला लागणार आहेत. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर बघा सुंदर अशी वडी वाफवून झालेली आहे. अजून आपल्याला तळायची प्रोसेस मात्र बाकी आहे. थोडीशी साईज बघा तुम्हाला मोठी झाली आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये सोड्याचा वापर केलेला आहे. तर आता ह्याला थंड करून घ्यायचे आधी सर्वात पहिले आपल्याला थंड करून घेतल्यानंतर याला आपल्याला कापूनही घ्यायचे.
हे बघा, इझिली अशा प्रकारे निघतात या वड्या. कापताना सुद्धा थंड करूनच कापायची आहे, तर हे अशा प्रकारे सरळ आणि व्यवस्थित कापली जाते. गरम गरम कापल्यानंतर व्यवस्थित कापली जात नाही आणि मग ती वडी सुटते. आता आपण थोडीशी चटणी बनवूया, कारण मला नुसती वडीसुद्धा खायची आहे. तर त्याच्यासाठी मग मी पुदिना घेतलेला आहे अर्धी वाटी आणि एक वाटी घेतली कोथिंबीर, थोडीशी मिरची घेतली, साखर टाकायची मात्र याच्यामध्ये, मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. याच्यामध्ये मी मी ह्याचे बर्फाचे जे क्यूब असतात ना ते घेतलेले आहेत, ते दोन ते तीन. थोडंसं लिंबू अर्धं जे आहे ते आपण लिंबू पिळलेलं आहे याच्यामध्ये, छान टेस्ट येते ह्याच्यामुळे. आणि मग ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडंसं पाणी आणि छान असं मिक्सर फिरवून घ्यायचं आणि छान रेडी आपली चटणी तयार होती. एक साईडला वडी आपली कापून झाल्यानंतर लगेच मी तळून घेतलेली आहे. दोन्ही साईडनी आलटून पालटून, काही वेळेला डीप फ्रायसुद्धा बऱ्याच जण करतात, पण मी शॅलो फ्राय करते, खूप जास्त तेलाचा वापर नको. तर अशा प्रकारे बऱ्यापैकी तेल टाकलेलं आहे मी याच्यामध्ये आणि आलटून पालटून घेऊन आपण वडी दोन्ही पद्धत दोन्ही बाजूनी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. खरपूस असा तांबूस रंग आला पाहिजे. बघा, रेडी झालेली आहे आपली वडी. प्रोसेस अगदी सोपी आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर पहिले व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि नक्की करून बघा आणि जर आवडलं तरच व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर हे आपली व्हिडिओ झालेली आहे रेडी. पुदिन्याच्या चटणीसोबत गरमागरम कोथिंबीर वडी खाण्यामध्ये मजाच काही और आहे. तर मी सुद्धा खाऊन बघते की झाली कशी बघूया. आणि सुंदर झालेली आहे, टेस्टी झालेली आहे. तुम्हाला माझ्या एक्सप्रेशनवरनंच समजत असेल की मस्त, एक तर चटणीसुद्धा सुंदर आहे आणि प्लस कोथिंबीर वडी तर मस्तच आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.